काम आहे तुझ्याकडं. सेना महाराज आले, बाबा बोला ना. सेना, कामाच्या व्यापामुळं पंढरपूरची वारी मला घडली नाही दादा, पण तू एकदा पंढरीची वारी करून ये, आणि नाही तुला जर पंढरीची वारी जमली ना तर महाराष्ट्रातून जे कोणी वारकरी येतील, जे कोणी साधू येतील त्यांची तू सेवा कर. पंढरपूरचा पांडुरंग त्याच्या दासाची सेवा केली तरी पावतो दादा. पंढरपूरचा पांडुरंग वारकऱ्याची सेवा केली तरी पावतो. असा माझा हा पंढरपूरचा पांडुरंग. आणि माझ्या देवीदास महाराजांनी महाराजांनी सेना महाराजांच्या मुंडी मांडीवर आपला देह ठेवला. सेना महाराजांचे वडील गेले, धवलसिंह राजा इकडे मरण पावलेला आहे. धवलसिंहानंतर वीरसिंह नावाचा राजा त्या बांधवगडच्या गादीवर बसलेला आहे. आणि इकडं देवीदासानंतर सेना महाराज बसलेले आहे. सेना महाराजांचा रोजचा नित्यक्रम चाललेला आहे. राजाची दाढी करायची, अंगाची मालिश करायची. दादा मी बोलतोय देव भक्ताच्या घरी कसा काम अभंगावर प्रमाणावर यायचे. रोजचा नित्यक्रम आहे, रोजचा नित्यक्रम चाललेला आहे. आणि सहज एके दिवशी दादांनो त्या इराची गावात, बांधवगडमध्ये इराची नावाचं गाव आहे माझ्या सेना महाराजांचं. आणि त्या सेना महाराजांच्या गावात चार दोन साधू आले आणि मंदिरापाशी आल्यानंतर सहज लोकांनी विचारलं, महाराज सेना महाराजांचं घर कोणचं? सेना महाराजांचं घर कोणचं आहे? आता बऱ्याच ठिकाणी काही लोक महाराजांचं घर विचारलं की कुचेष्टित भावनेने बघतात, काही लोक चांगल्या गोष्टीने बघतात. जाताना त्या साधू वर्गाला सांगितलं, माझ्या समोरचं जे घर पाहताय ना, समोरचं जे घर पाहताय ना ते सेना महाराजांचं. साधू.